नमस्कार, मी रतन राजेंद्रदास चावला, सचिव, Shankar Education Society, Deolali camp, Nashik. मी मागील 15 वर्षापासून शंकर एज्युकेशन सोसायटीमध्ये सचिव पदावर काम करतो. या पदावर काम करत असताना टीचर्स आणि संस्थापक यांना जे अडचणी येतात त्याचं मला चांगल्यापैकी जाणीव आहे. टीचर्सला त्यांचे इंटरव्ह्यूपासून ते त्यांचे पगार चालू करेपर्यंत तर त्यांचे रिटायरमेंटपर्यंत त्यांना जे अडचणी येतात, संस्था चालकला जे प्रत्येक वेळात जिल्हा परिषद असो किंवा मंत्रालय असो किंवा कोणतेही विभाग असो, त्या ज्या प्रकारचं त्यांना तिथं त्यांना अडीअडचणी येतात ते सर्व मी अनुभव घेतलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून मी ते सर्व क्लिअर पण केलेलं आहे. माझी सर्वांना विनंती आहे की मी शिक्षक मतदारसंघातून फॉर्म भरू राहिलो. आपण सर्वांना विनंती आहे की आपल्या शाळेतल्या आपल्या सर्व शिक्षकांना पहिला पसंतीचं मत मला देण्याकरता विनंती करणार. आणि मला माझी काय 100-200 संस्था नाही आहे, मी काय एकच संस्था आहे, बाकी सर्व तुमची संस्था हे माझी संस्था आहे, तुमचे शिक्षक हे माझे शिक्षक आहेत, तुमचं प्रॉब्लेम हे माझा प्रॉब्लेम आहे. तर आपण सर्व बसून आता म्हणजे जेवढ्या मोठ्या मोठ्या संस्था चालक आहे त्यांचे डायरेक्ट वरतीपर्यंत त्यांची ओळख आहे, पण आपल्यासारख्या छोट्या संस्थांना काही वाव नाही, काही जागा नाही. प्रत्येक वेळा आता तुमचं पण आंदोलन मी तुमच्या या व्हॉट्सअप माध्यमातून पाहत बसतो. तुमचे संघर्ष, तुमचे आजपर्यंत तुमचे पैसे न आलेले, परत त्याच्यात जे काही नवीन नवीन सरकार येतात, नवीन नवीन अडचणी उभ्या करतात, ते सर्व मी तुमच्या या ग्रुपच्या माध्यमातून पाहत बसतो. मलाही लई हळहळ होती, पण आता शेवटी एक सत्तामध्ये किंवा एक सिस्टममध्ये घुसल्याशिवाय हा काम होत नाही. तर मी थोडी हिंमत केलेली आहे. मी तुमच्या सर्वांच्या मदतीने हा जो आपल्या सर्वांच्या पुढं जो मोठा एक आव्हान आहे ते आव्हान तुम्ही मला पेलण्याची शक्ती देणार आणि मला मतदान करून मी तुम्हाला समक्ष पण भेटायला येणार आहे. सध्या स्थितीत मी तुम्हाला सर्वांना एक एक पत्र पाठवले आणि मी स्वतः पण येण्याचा प्रयत्न करणार आहे, पण जर नाही भेटलो तर हे पत्र माझं विनंती समजून मला आपलं एक नंबर पसंतीचं मतदान करणार हे मला विनंती. माझं नाव रतन राजलदास चावला आहे. मी डॉक्टर गुजर सुभाष हायस्कूल म्हणजे शंकर एज्युकेशन सोसायटीचं सचिव आहे. माझं मोबाईल नंबर 9823583337. तर काही अडचण असेल मला फोन करा. जय हिंद, जय भारत.